हो, नमस्कार मैत्रिणींनो, आता डिसेंबर सरत आला आहे आणि जानेवारी महिना चालू होणार. मराठी नवीन वर्ष नसेल तरीसुद्धा नवीन वर्ष हे चालू होत असतं आणि ह्या नवीन कॅलेंडरच्या पहिल्या महिन्यातला मकरसंक्रांत हा महत्त्वाचा सौभाग्यवतीचा चौदा पंधरा जानेवारीपासनं चालू होतो.
सण हा
मकरसंक्रांत ही मकर संक्रांतीपासनं तर रथसप्तमीपर्यंत आपल्या इकडं हळदी कुंकू करायची पद्धत आहे, ज्यामध्ये स्त्रिया एकमेकींना हळदी कुंकवाला बोलवतात, वाण देतात, तिरगुळ देतात, हळदी कुंकू देतात आणि म्हणजे पंधरा दिवस ही लगभग ही आपल्या इथे चालू असते. वेगवेगळ्या छान छान वाण स्त्रिया देत असतात. तर याच्यामध्येच एक कुंतीचा प्रकार आहे की आपल्या बऱ्याचशा लोकांना कुंतीचा वाण म्हणजे काय किंवा बऱ्याचशा भागांमध्ये ही प्रथा प्रचलित आहे तर बऱ्याचशा भागांमध्ये ही प्रथा प्रचलित नाही.
हा एक कुंतीचा
परंतु पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी प्रत्येक गावाच्या स्त्रिया ह्या एकत्र असतात, प्रत्येक भागातल्या स्त्रिया एकत्र राहतात. त्यामुळे कधी कधी काय होतं, एखादी स्त्री आपल्याला सहज विचारते, तुम्हाला कुंतीचा वाण देऊ का, म्हणजे विचारून स्त्रिया करतात. कारण की आपल्या सर्वांना कुंतीचा वाण म्हणजे फार अवघड आहे का, किंवा आपल्याला जर कुणी कुंतीचा वाण दिला, आपण तो जर घेतला तर आपल्याला त्यानंतर पुन्हा परत त्या गोष्टी करता येतील का, किंवा कसं करायचं, याचं थोडंसं जे माहिती किंवा जी नॉलेज आहे ना ते थोडंसं स्त्रियांमध्ये कमी आहे.
जे आपल्या
आणि कुंतीचा वाण हे काही फार अवघड गोष्ट नाही आहे.
भाषेमध्ये अगदी साधी
आज मी तुम्हाला कुंतीचा वाण जर तुम्हाला कोणी विचारला घेणार का, तर तुम्ही अजिबात नको म्हणू नका. आणि आपल्याला हवं त्या पद्धतीने आपल्या आपली आपली जशी इच्छा असेल, जसं आपलं आपली भावना असेल त्या पद्धतीने तुम्ही हा कुंतीचा वाण परत देऊ शकता. तर कुंतीच्या वाणाची एक छोटीशी कथा आहे, तर ती जवळपास सर्वांना माहिती असेल. आणि कुंतीचा वाण हा कुंतीपासनं, तिच्या नावापासनं हा वाण सुरू झालेला आहे. तर ह्या वाणामध्ये काय असतं की आपण आपल्याला कुंतीचा वाण कोण देऊ शकतो, तर कुंतीचा वाण ती स्त्री देऊ शकते जिला दुसऱ्या कोणीतरी वाण कुंतीचा दिलेला असतो. म्हणजे उदाहरणार्थ मी आहे आणि मला जर कुंतीचा वाण द्यायचा असेल तर मी डायरेक्ट कुंतीचा वाण देऊ शकत नाही. त्यासाठी मला माझ्या मैत्रिणींकडनं, नातेवाईकांकडनं तो वाण दिला गेला पाहिजे. पहिल्या वर्षी मी कुणाकडून तरी तो वाण मला दिला गेला पाहिजे. आणि त्यासाठी स्त्रिया विचारतातही मला कुंतीचा वाण द्यायचा आहे, तुम्हाला देऊ का, तर त्यावेळेस आपण हो म्हटलं, तो कुंतीचा वाण घेतला. तर मग पुढच्या वर्षी जेव्हा मकरसंक्रांत येते तर रथसप्तमीपर्यंत तुम्ही कधीही कुठल्याही दिवशी कुंतीचा वाण हा पुन्हा देऊ शकता. आणि तो किती वर्ष द्यायचा आणि त्याचं उद्यापन कसं करायचं ह्याची माहिती ह्या आज देणार आहे.
व्हिडिओच्या.
तर नमस्कार, मी प्रियंका, माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत करते. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, माहिती आवडली तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.
तर कुंतीचा वाण जर तुम्हाला कोणी दिला आणि मग तुम्हाला पुढच्या वर्षी त्याचा वाण द्यायचा असेल तर सर्वात पहिलं काय करायचं असतं, तुम्हाला पाच वाण द्यायचे असतात. वाण द्यायची म्हणजे काय की तुम्हाला पाच धिरडे किंवा छोट्याशा अशा प्लास्टिकच्या टोपल्या वगैरे खूप छान सामान बाजारामध्ये मिळतं. अशी छोटीशी टोपली घ्यायची, पाच टोपल्या घ्यायच्या. त्याच्यामध्ये तुम्हाला जर साडी नेसवायची असेल तर साडी, साडी साध्या सोप्या पद्धतीने करायचं असेल तर एक चांगला ब्लाऊज पीस, जो जेणेकरून तो ब्लाऊज पीस ती स्त्री वापरू शकेल, कमीत कमी असा तरी द्या किंवा खण द्या.
साडी नेसवाय
त्यानंतर जे काही आपलं शृंगारचं सामान असतं, जसं की आरसा झालं, कंगवा झालं, नेल पेंट झालं, मेहंदीचा कोन झालं, टिकली झालं, सिंदूर झालं, त्यानंतर पावडर, क्रीम, परत असे नकली पैंजण वगैरे जर तुमची इच्छा असेल ते देण्याचं तर, किंवा मग साधं आपलं जे आपण डेली यूजला सामान वापरतो मेकअपसाठी किंवा साज शृंगारसाठी ते तुम्ही द्यायचे. आणि त्यानंतर छोटंसं मंगळसूत्र पण असतं काळ्या मण्यांचं, ते द्यायचं आहे, आरसा द्यायचा आहे. आणि साडी जर तुमची इच्छा असेल तर साडी, नाही तर खण किंवा ओटी ओटी द्यायची. गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला हळदी कुंकू, हळदी कुंकाच्या पुड्या ह्या शंभर टक्के द्यायच्या आहेत, तिरगुळ द्यायचं आहे.
दुसरी आहे.
हे अशा पद्धतीने तुम्ही ते कुंतीचं वाणाची जी काही टोपली आहे ती तयार करायची आहे. पाच टोपल्या तयार केल्या, देवासमोर ठेवायच्या आहेत जिथं तुमचं देवघर असतं तिथे. त्यातली पहिली जी टोपली असते किंवा पहिला जो वाण असतो तो तुमच्या कुलदेवी कुलदेवीला अर्पण करायचा असतो. तुमच्या मंदिरामध्ये तुमच्या कुलदेवीचा टाक असेल, मूर्ती असेल, प्रतिमा असेल, काहीही असेल, काहीही असतंच आपल्या मंदिरात, तर त्याला तो पहिला वाण अर्पण करायचा आहे, द्यायचा आहे, ठेवायचा आहे. दुसरा वाण जो आहे ना तो आपल्या तुळशीला द्यायचा आहे, तुळशीच्या तिथे नेऊन तो व्यवस्थित असा.
तसा ठेवायचा.
तिसरा वाण त्या स्त्रीला जाय द्यायचा आहे ज्या स्त्रीने तुम्हाला कुंतीचा वाण मागच्या वर्षी दिला होता, तिला तिसरा वाण द्यायचा. झाले तीन वाण, नंतर राहिले दोन वाण. तर ते दोन वाण तुम्ही कुठल्याही तुमच्या मैत्रिणी, सुवासिनी मैत्रिणी, शेजारी पाजारी, तुमची इच्छा, ज्यांना तुम्हाला द्यायचं आहे, ज्या वाण घेणार आहेत त्यांना तो वाण द्यायचा आहे. पण पहिल्या वर्षी कुंतीचा वाण देताना हे नेहमी लक्षात ठेवा, आपल्या सासूबाईंना, जावांना किंवा आपल्या म्हणजे डायरेक्ट आपल्या भावकीतल्या लोकांना पहिल्या वर्षी कुंतीचा वाण द्यायचा नाही. मग तुम्ही दुसऱ्या तिसऱ्या वर्षी दिला तरी काही हरकत नसते. आता राहिला प्रश्न की जो तुळशीपाशी वाण ठेवला होता आपण कुंतीचा, त्याचं काय करायचं?
तर जो कुलदेवीचा वाण ठेवलेला असतो ना तो आपण स्वतः घ्यायचा, स्वतः वापरायचा तो वाण. तुळशीचा जो वाण आहे ना तो आपल्या जवळच कुठली तुळजाभवानी देवीचं मंदिर असेल, लक्ष्मी महालक्ष्मीचं मंदिर असेल, कुठलंही मंदिर असेल तिथं नेऊन तो वाण ठेवायचा आहे.
असेल देवी
आता दुसरा प्रश्न असा की उद्यापन कसं करायचं, याचं कितव्या वर्षी करायचं. तर कुंतीच्या वाणाचं जे आहे ना उद्यापन हे तिसऱ्या वर्षी होतो. म्हणजे पहिल्या वर्षी तुम्हाला कोणीतरी वाण देतं म्हणजे पहिल्यांदा, नंतर त्याच्या पुढच्या वर्षी तुम्ही कुंतीच्या वाण देणार, त्यानंतर आणखी एक वर्ष, तीन वर्ष, असे तिसऱ्या वर्षी वाण देताना काय करायचे की सगळ्यात पहिल्यांदा मकरसंक्रांत ते रथसप्तमी ह्या पंधरा दिवसांमध्ये जो रविवार येतो त्या रविवारी हे उद्यापन करायचं असतं.
तीन वर्ष
परंतु जर काही अडचण असेल तर इतर कुठल्या दिवशी तुम्ही करू शकता, परंतु अडचण नसेल आणि तुम्हाला शक्य असेल तर कुंतीच्या वाणाचं उद्यापन हे रविवारीच करायचं असतं. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची राहिली की ज्या वेळेस तुम्ही तुम्हाला ज्या स्त्रीने कुंतीचा वाण दिला होता तिला ज्या वेळेस तुम्ही कुंतीचा वाण परत करता किंवा दुसऱ्याही ज्या पाच तुम्ही वाण तयार केले, तुम्हाला वाणामध्ये जे जे पदार्थ आल्या होत्या त्याच्यात एक वस्तू तरी जास्त टाकायची असते.
तू आले होते.
आणि विशेष म्हणजे हस्ती हत्ती जे असतात ना ते सुद्धा कुंतीच्या वाणामध्ये दिले जातात. खूप चांगलं आणि शुभ असतं हत्ती कुंतीच्या वाणामध्ये, दोन हत्ती कुंतीच्या वाणामध्ये देणं. तर समजा तुम्हाला पंधरा वस्तू आल्या आहेत कुंतीच्या वाणामध्ये, तर तुम्ही ज्या वेळेस कुंतीचं वाण देणार त्यावेळेस त्या पंधरापेक्षा एक तरी वस्तू म्हणजे सोळा तरी वस्तू तुमच्या वाणामध्ये पाहिजेत. तर ज्यावेळेस तुम्ही उद्यापन करता त्यावेळेससुद्धा तुम्हाला अशा पद्धतीने पाच वाण तयार करायचे आहेत. आणि त्यानंतर नेहमीसारखंच की आपल्या कुलदेवतेला एक वाण, तुळशीला एक वाण, ज्या स्त्रीने तू वाण, नंतर दुसऱ्या दोन स्त्रिया त्यांना दोन वाण, आणि ज्या स्त्रिया येतात त्यांना शक्यतो पुरणपोळीचा नै म्हणजे पुरणपोळीचं जेवण हे करण्याची जुनी परंपरागत प्रथा आहे.
तिला एक तुम्हाला दिलं
परंतु आजकाल वर्किंग लेडीज असतात, एवढा टाईम नसतो, तर तुम्ही ॲटलिस्ट नाश्ता किंवा चहा दूध हे तरी केलंच पाहिजे. आणि जेवण जर करत असाल, पाच सुवासनी तुमच्या घरी तुम्ही जेवण घालत असाल तर एवढंही अवघड नसतं. आपण साधं वरण भात शिरा चपाती भाजी जरी केली तरीसुद्धा तुम्हाला वेळ असेलच तर पुरणपोळीचा नैवेद्य अतिशय उत्कृष्ट आहे.
आणि जर काही
तर अशा पद्धतीने तुम्ही कुंतीच्या वाणाचं उद्यापन हे तिसऱ्या वर्षी करू शकता. आणि दुसरी गोष्ट मला ही सांगायची आहे की प्रत्येक एरियानुसार प्रत्येक गोष्ट करण्याची पद्धत ही वेगळी असते. जर तुम्ही पाल तर तीच पद्धत म्हणजे तोच कार्यक्रम करण्याची पद्धत वेगळी आहे.
राहत पश्चिम
तुम्ही विदर्भात असाल तर तिकडची थोड्या रूढी परंपरा वेगळ्या आहेत. तुम्ही जर खानदेशातले असाल तिकडच्या परंपरा वेगळ्या आहेत. तर ज्यावेळेस आपण असल्या काही गोष्टी करतो, आता पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी सगळं संमिश्र जीवन प्रणाली किंवा आपण सगळे एकत्र राहतो, त्यामुळे पद्धती फॉलो करण्याचा प्रयत्न करतो.
पण दुसऱ्यांच्या
परंतु असं न करता ज्यावेळेस तुम्ही अशा काही गोष्टी करता, स्वतःचं म्हणजे देवाधर्माच्या गोष्टी करता, तर त्यावेळेस रूढी परंपरागत तुमच्या घरी कशा पद्धतीने गोष्टी होत आल्या आहेत त्याचं भान ठेवून त्या पद्धतीनेच गोष्टी करा. फक्त समोरच्याची एखादी गोष्ट तुम्हाला आवडली आहे तर तुम्ही ती तुमच्या पद्धतीमध्ये ॲड करा, परंतु ती ॲड करण्याच्या नादामध्ये तुम्ही तुमची रूढी परंपरागत जी पद्धत आहे ती नक्कीच तुम्ही तिच्याकडे दुर्लक्ष करू नका. कारण की आपल्या कुलदेवतेला प्रसन्न करणं, आपल्या कुलदेव हे फार गरजेचं असतं.
करणं हे
कुलदेवता जर प्रसन्न असेल तर तरच आपला संसार हा सुखाचा होऊ शकतो. त्यामुळे कुलदेवतेला जसं आपल्या पूर्वजांनी प्रसन्न केले त्याच पद्धतीने प्रसन्न करणं हे गरज आहे. कारण सगळ्या ठिकाणी मॉडर्न पद्धत जमू शकते, परंतु आपल्या ज्या काही रूढी परंपरा आहेत त्याच्यामध्ये आपण खूप मॉडर्न होणं नक्कीच थोडंसं आपल्याला हानिकारक ठरू शकतं. तर तुम्हीसुद्धा जर कुंतीचा वाण तुम्हाला कोणी देत असेल तर फक्त ते खूप मोठं आहे का किंवा त्याच्यासाठी खूप त्रास म्हणजे खूप काय काय करावं लागतं, खूप ह्या ह्या लागतात, द्यावं लागतात, खूपच अवघड आहे, त्यापेक्षा मी कुंतीचा वाण घेतच नाही, असं नक्कीच करू नका.
करावं लागतं अशा.
तुम्हाला जर कोणी पुढून विचारलं कुंतीचा वाण घेणार का, नक्कीच घ्या. आणि साधं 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 सामान किंवा साधं तुम्हाला जसं जमतंय तसं करा. खूप चांगली तुमची इच्छा असेल तर चांगल्या पद्धतीने करा, परंतु कुंतीच्या वाणाला नक्कीच नाही नका म्हणू, कारण सौभाग्यवतींचा हा सण आहे, हा हे वाण देण्या घेण्याची परंपरा आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला मात्र तेवढं लाईक करा.